Hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर छानपैकी स्वयंपाकात बनवली होती मस्तपैकी कारल्याची भाजी. तर कारल्याची भाजी इथे बनवायला घेतली आणि त्यासाठी मस्तपैकी कारले बॉईल करून घेतलेले आहे. आणि कारले बॉईल करताना त्यामध्ये टाकले होते मी लिंबू, कारण त्याला जो कडूपणा असतो तो निघून जायला पाहिजे म्हणून म्हटलं चला छानपैकी बॉईल करायला घेते. आणि त्यानंतर बघा इथं मस्तपैकी आपले उकडपेंडी बनवायला घेतलेली आहे ज्वारीच्या पिठाची. तर त्यासाठी मस्तपैकी ज्वारीचं पीठ आता भाजून घेतो आणि ज्वारीचं पीठ भाजून घेतलं की मग बनवणार आहे उकडपेंडी. तर इकडे बाजूला वरण पण लावून घेतलं होतं, कारल्याच्या भाजीसोबत वरण पाहिजेच म्हणून. तर मग वरण लावून घेतलं, इथे वरण झालेलं आहे. आणि सकाळचाच टाईम आहे, तर सकाळी श्रद्धासाठी बनवलेली आहे इथे चहा. तर चहामध्ये मस्तपैकी तिला पाहिजे काळा चहा. तर आमच्या घरामध्ये ती एकटीच चहा पिते, बाकी कोणी चहा पित नाही. तर मी तिच्यापुरताच थोडासा चहा मांडला होता. आणि इकडे माझं भाजी पण बनवायचं काम सुरू होतं आणि एक साईडला गॅस होतं.
काम सुरूच.
तर छानपैकी कारल्याची भाजी बनवलेली आहे. इथे मस्त आधी तेलामध्ये कारले होऊ दिले आणि सर्वात आधी तर कांदे होऊ दिले तेलामध्ये. त्यानंतर बॉईल केलेले जे कारले होते ते पण त्यामध्ये. तर इथे बघा मस्तपैकी कारल्याची भाजी आपली झालेली आहे. आणि यामध्ये मी थोडंसं तीळ वगैरे कुटून टाकणार आहे चवीला, आणि छान लागते तीळ वगैरे टाकून केली म्हणजे मग मुलं पण आवडीने खातात, म्हणून म्हटलं चला तीळ टाकू. शेंगदाणे पण टाकू शकतो आपण आपल्या आवडीनुसार. तर स्वामिनी आणि मी कुठे चाललो, चला कुठे चाललो कुठे चाललो, हाय कर हाय कर हाय कर, हाय आजीला बाय कर, बाय कर.
तिने तिच्या असा टिक्का लावून दे, डॉन दिसली पाहिजे.
छोटा डॉन तिकडे बाय, तिकडे दद्दूच्या इकडे बाय. राम राम म्हणा.
राम राम मंडळी.
सोने
एकच वेळा लावतो.
टकली बघा, टकली आमची टकली.
टकले टकले टकली
पाहिजे का तुला? मम पाहिजे का?
टकली
क्रीमची बॉटल दे बेटा.
अडकली
ते तू बॉटल कार्तिकचा दे लावून त्याला.
टकली टकली अडकली.
ते काय आणलं तुम्ही? आणलं तू डब्बा आणला का मी पावडरचा?
तर मग मी स्वामिनीला बाहेर घेऊन गेली माल्याकडे आणि तिथून छानपैकी तिचं टकलं करून आणलं. म्हटलं छोटी आहे तर टकली करून घ्या, टकली केल्यामुळे खूप छान दाट केस येतात म्हणून तर तिला घेऊन गेली. तर बघा आमची स्वामिनी किती छान दिसत आहे टकलू. तर मग तिकडून आल्यानंतर माझ्या चपात्या बाकी होत्या, कणिक मळली आणि मी चपात्या केल्या.
तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसचा सकाळचा. तर हे बघा सकाळी माझं रुटीन कसं सुरू होते आणि मी बऱ्याच वेळा माझं रुटीन शेअर केलेलं आहे, मी कशा प्रकारे सुरुवात करते सकाळची. तर बरंच बारीक बारीक ज्या गोष्टी आहे मेडिटेशन वगैरे आणि मी सकाळी कोणतं एनर्जी ड्रिंक वगैरे घेते ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर मला चला आज व्यायामाचा व्हिडिओ टाकू थोडासा. तर इथे सकाळी वाजले आहे सकाळचे सहा. तर केदारला वगैरे मी आता नाश्ता बनवून देणार आहे, कारण त्याची सकाळी सातला शाळा असते. तर म्हटलं चला आता सर्वात अगोदर व्यायाम करावा आणि नंतर मग त्याला नाश्ता बनवून देते. तर थोडा वेळ आपण स्वतःला दिलाच पाहिजे. मी अर्धा एक तास रोज व्यायाम करते आणि त्यानंतर मग आली खाली आणि स केदारसाठी झटपट असा नाश्ता बनवला, ओट्स बनवून दिले त्याला. मग तो नाश्ता वगैरे करून शाळेमध्ये निघून गेला. तर असं आहे माझं सकाळची सुरुवात.
मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता वाजलेले आहे सकाळचे सात वाजलेले आहे. तर माझा नाश्ता वगैरे बनवून झाला, केदारला मी नाश्ता दिला आणि तो शाळेमध्ये निघून गेलेला आहे. तर आता मला कामं करायचे आहे.
त्यानंतर मग केदार शाळेमध्ये निघून गेल्यानंतर मग आता माझी झाली आहे सुरुवात सकाळच्या कामाला. तशी तर मी अगोदर सकाळी चारलाच उठते आणि माझी आंघोळ वगैरे सर्व आटोपून घेते. त्यानंतर माझे जे सकाळचं जे नित्य रुटीन आहे ते पण करून घेते, मेडिटेशन वगैरे, बुक क्लब. त्यानंतर मग म्हटलं चला आता उजेडलं होतं सर्वीकडे, तर म्हटलं चला आता सर्वात अगोदर झाडझूड करून घ्या आणि सर्व घर छानपैकी झाडून घेतलं, स्वच्छ अंगण झाडून घेतलं आणि मस्तपैकी स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर सुरुवात झाली आहे माझ्या देवपूजेला. आता देवपूजा करून घेते.
श्री गणेशाय नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
आणि कसं आहे सकाळी आपली देवपूजेपासूनच सुरुवात होते बाकी कामांना. तर सर्वात अगोदर म्हटलं चला देवपूजा करून घ्या. मस्तपैकी छान गणपती बाप्पाला आज आंघोळ घातली साध्याच आपल्या जलाने आणि छानपैकी स्वच्छ पुसून घेतलं. सर्व देवांची अशा प्रकारे आंघोळ केली आणि सर्व देवांना स्थानार्पण केलं, स्थाने एका जागेवर ठेवून दिलं असे मंदिरामध्ये आणि मस्त चंदन वगैरे टिळा लावून षोडशोपचारे आपली पूर्ण नि जी नित्यसेवा असते ती केली, पूजा वगैरे सर्व अशी केली आणि असे देवस देव दिसत आहे माझे छानपैकी. आणि आज मला फुलं काही मिळाले नव्हते, तर मग मी देवांना फुलं अर्पणच नव्हते केले. तर अशीच होती साधीसुधी आजची मस्तपैकी पूजा. छान वाटली मला आणि मला पूजा केलं म्हणजे खूप प्रसन्न वाटते. रोज मी देवांना रोज आंघोळ घालते छान स्वच्छ टिळा वगैरे लावून मस्तपैकी आणि नित्यसेवा करत असते. तर हे इथे सुरू आहे माझी देवपूजा. तर देवपूजेला मला रोज जवळजवळ एक तास लागतो, तर एक तास मी रोज देवपूजेला पण देते. तर कसं आहे, आपल्या आपल्या इच्छेनुसार असते आपल्याला किती वेळ राहतो आणि किती नाही. आपण किती वेळ देवांना देतो, स्वतःला देतो आणि बाकी परिवाराला देतो. तर असं आहे आपल्यावर डिपेंड. आणि आपण जितक्या लवकर सकाळी उठू ना तितका वेळ आपण आपल्या प्रत्येक कामं करू शकतो आणि प्रत्येक कामाला वेळ देऊ शकतो. तर अशा प्रकारे मी सकाळीच उठते.
तर मी आता सकाळी
लवकर उठल्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ असतो. मी मस्तपैकी आपल्या देवाला आणि घरात परिवारांना सर्वांनाच वेळ देऊ शकते आणि माझ्या कामाला पण मला वेळ मिळतो. तर असं आहे.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग चिऊ. हात देऊ. हां चला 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 चला. तकलू उठली माझी तकलू. सुसू केली का मग गादीवर? आ गादीवरच सुसू केली काय गड्या.
जय गजानन, जय गजानन,
जय गजानन करा, जय गजानन.
जय जय.
श्री स्वामी समर्थ कर ना. हा श्री स्वामी समर्थ. <laughs> हा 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 तिकडून तिकडून हाय. हे पहा बनाना प्रेमी. कोणाचा आहे बनाना? कोणाचा आहे? हा चला बनाना खाते का तू? कुठे आहे बनाना? कुठे आहे? कुठे आहे बनाना? बनाना कुठे आहे? काळा काळा बनाना काढा याच्यातला. हॅपी. हे ठेवून देऊ आपण बाकीचे. हा आता एक एक बनाना काढू. एक एक बनाना स्वामिनीचा. हाय हा हो हाय.
नंतर दुपार झाली होती आणि स्वामिनी वगैरे उठली, स्वामिनीचं सर्व आवरून घेतलं. त्यानंतर जे माझे बाकीचे कामं असतात ते केले. आणि आज थोडी स्वयंपाकाला गडबडच झाली होती. आज मी ठरवलं होतं छानपैकी आलूचे पराठे, त्यानंतर गरमागरम भजे आणि कढी पकोडे. तर हा होता माझा आजचा स्वयंपाकाचा मेनू. तर मी आधी माझी आजी येणार होती तर आजीला घ्यायला गेली. त्यानंतर मग तिकडे ती बस लेट झाल्यामुळे खूप वेळ झाला. आजीला घ्यायला गेली होती पण खूप वेळ झाला मला आज, त्यामुळे स्वयंपाकाची गडबडच झाली होती आणि उभं राहू माझे पाय पण दुखले होते. तर म्हटलं चला आज निवांत खाली बसूनच स्वयंपाक करा. तर आज तुम्हाला थोडं व्हिडिओमध्ये वेगळं वाटणार आहे, मी खाली बसून स्वयंपाक करताना दिसणार आहे. तर माझ्या अवतीभोवती पण भरपूर असा पसारा होता. तर मी म्हटलं चला आता कसंही असो पण स्वयंपाक तर करायलाच पाहिजे. आणि आजीला परत पण जायचं होतं, तिच्या घाईमुळे मी स्वयंपाकाला बसलेली होती थोडी. तर इथे मस्तपैकी आजच्या मेनूमध्ये गरमागरम असे आलूचे पराठे, कढी पकोडे आणि गरमागरम भजे. तर हा होता माझा आजचा स्वयंपाक दुपारचा. आज कारण सुट्टी होती, शनिवार होता, तर मम्मीला पण निवांत वेळ होता. मम्मीला पण म्हटलं गरमागरम पराठे खायला द्यायचे, कारण रोज सकाळी घाईच असते, मम्मीला टिफिन देते, भाजी पोळीचंच देत असते आणि ते पण थंड झाल्यानंतर ती दोन ती दोन ते अडीचच्या लंच ब्रेकमध्ये जेवण करते. तर त्याला रोज तिला रोज गरम काही मिळत नाही, त्यामुळे संध्याकाळच राहते. आणि संध्याकाळी आपण इतकं पदार्थ इतकं हेवी जेवणही बनवत नाही, एकदम हलकं जेवण असते. तर मग म्हटलं चला आज छानपैकी पराठे बनवू. तर मग इथे पराठे बनवायला घेतले आणि गरमागरम भजे भजे पण बनवायला घेतले. आणि बघा आजच्या जेवणामध्ये काय आहे.
चला तर या मग सगळ्यांनी जेवण करायला मस्तपैकी कढी पकोडे, आलूचे पराठे, भजे आणि पराठ्यासोबतची चटणी.
आणि हा आहे घरामागचा परिसर आपल्या. तर म्हटलं चला दाखवावा आज छान. हे बघा किती छान पपईचं झाड मस्त वाढलेले आहे. दोन पपईचे झाडं आहे मस्तपैकी वाढले आहे. टोमॅटोचे झाड, वांग्याचं, बेलाचं आणि बेलाच्या झाडाखाली मस्तपैकी महादेवाची पिंड वगैरे ठेवलेली आहे. लिंबूचं झाड आहे. अशा प्रकारे मस्त छोटे छोटे झाड आहे आपल्या घराच्या मागे. तर म्हटलं चला दाखवा आज व्हिडिओमध्ये. तर आता चला मग आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.